आपण नगरपालिका अध्यक्षपदाचे उभे आहेत. आपलं व्हिजन काय?
नगरपालिका नगरपालिका मेहकर निवडणुकीमध्ये माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब आणि मतदारांच्या आशीर्वादाने मला त्यांनी नगरपालिकाची निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे. त्या संधीचा एकच उपयोग मी करणार आहे की त्यांनी आतापर्यंत मेहकर शहरामध्ये भरपूर लोकोपयोगी कामे लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचवलेले आहेत. आता मी जर नगरपालिका निवडणूक लढवल्यानंतर जर मी विजयी झालो तर राहिलेल्या विकास कामं करण्याची मला फार मोठी संधी आहे. त्या संधी असल्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात शिंदे सरकारची, आपल्या शिंदे आमच्या शिवसेनेची सत्ता आहे आणि या सत्तेमध्ये आमचे लोकनेते माननीय एक उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे नगरविकास खाते आहे. त्या नगरविकास खाते असल्यामुळे मेहकर म्हणजे कोणत्याही नगर परिषदेमध्ये जर विकास कामे आणायची असेल विकास कामं आणायची असतील तर आपल्याला नगरविकास खात्याची परवानगी किंवा नगरविकास खात्याकडून आपल्याला निधी आणावा लागतो. तर आता एकनाथजी शिंदे असल्यामुळे, एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे आम्हाला विकास विकास करण्याकरता निधी मिळायची कोणत्याही प्रकारची अडचण जाणार नाही. त्यामुळे आम्ही इथे लोकोपयोगी कामे, विकास कामे लोकांच्या मनासारखे करू शकतो. कारण की आपण विकास कामे केले, आता भरपूर केलेले आहेत, पण आता बरेच कामं लोकांच्या मनातले राहिलेले आहेत. तर मनातले आम्ही लोकोपयोगी कामे पूर्ण करून लोकांना त्याचा फायदा देऊ शकतो. तसेच आता राहिला मुद्दा, आता आणखीन इथे बरेच चौक आहेत, त्या चौकावर आम्ही विशेष सौंदर्यीकरण करून करून कर करून घेण्याचा प्रयत्न करू. आणि इथे बऱ्याच चौफुल्यामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही, गाडी पार्किंग गाडी पार्किंगची व्यवस्था करू आणि स्वच्छ व सुंदर असं मेहकर दिसलं पाहिजे अशा प्रकारची आम्ही व्यवस्था करू.
विरोधकांचा आरोप.